लग्नात घोड्या बसायचं सांगाल तो सगुनीला, अगं नको मला नाही झेपायचं ते घोड्या बसायचं. च च च म्हणली, जर नाही घोड्या बसला तर म्हणली मी येतच नाही म्हणली, मला घोडा गाडी ढोली बिली पाक सगळं पाहिजे. बायकोच्या पुढे काय हो, तिच्या आईला जावं दे म्हणलं, तिची इच्छा आहे, आणला घोडा, तिथला कळ्यातलाच आणला. मी त्याला सांगताच जाऊन आलो, घोडा आणायचं खरं साधा आणायचं, माणसा येईल माझ्यासारखं पाहिजे घोडं. त्यानं आणलं घोडं असलं जे वाण होतं का नाही, आई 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 चार पाया उड्या मारत होतो नुसतं, पुढचं दोन पाय हवेत मागचं दोन पाय हवेत. माझं म्हणजे घोडे बघितल्यावर का नाही ते पाय चालू केल्यावर पाय लागलेत लाट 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 कापायला. मी घोड्याकडे बघतोय, घोडं माझ्याकडे बघते, घोडं मला म्हणाले तू नुसतं ये आणि बस तुला धावतो. आईला म्हणलं आता करायचं काय, त्या चौऱ्या ऋषानं आमच्या भ्या घातलं ते, तू घोड्यावर बसलाच का नाही मागं घोड्याच्या बॉम्ब लावणार, लावा म्हणलो बॉम्ब आणि माझी बॉम्ब करा. चुकून जर घोडं जर सुटलं असतं त्यावेळेला आई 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 सगळ्या शेतवडीनं नवरा घोड्या संग तगडाक तगडाक कसा तरी घोड्यावर बसलो आणि तिने आपलं कन गन कन घन गन कन वाजवा चालू केला आणि घोड्यांची पहिली लात मारली. माझा फेटा एका दणक्यात उरपाडा मागे, मला सुधरे ना काय. त्याला मी पहिला सांगितलं, मी म्हणलो खाली उतरणार म्हणलो आणि टोटो बोंबलत पळणार, घोडं एवढं नाचवायचं नाही, नाही नाचू दे म्हणलो, निवांत जाऊ दे, गरीब आहे घोडं तसं निवांत जाऊ दे, नाचवू नको बाबा म्हणलो. माझं म्हणजे असं हृदय धाड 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 करायचं. मग त्याला सांगितलं का नाही, मग त्याला घोडं पुढं पुढं पुढे गेलं, त्या जीबी आणि दाजी पुढे, त्याने म्हणलं मी काय बसलोय, एका हाताने डान्स करायला चालू केला मी, जसं काय मी घोड्यावर सवारीच करायला लागले आईचा. त्यानं एक रप्पाडा दिला घोड्याला का नाही, घोडं इदाळ्या का नाही, गपगाप धरलं, सगुनीपाशी गेलो. तुला म्हटलं आता काय सांगत नाही, तू चल घरला म्हणलं तुला धावतो. हा तू आपली बेज घोड्या निवांत बसली ढोलीत आणि तिची म्हणा मला इकडे घोड्या बसवले, उठाई ना तिच्या आईला त्या घोड्यानं उतारल्यावर खाली मला आईला कंबार आणि कंबार सळागली तगडक तगडक. आईचा.